प्रथम बॉयफ्रेंडने शो'षण केले, नंतर तिला बाहेरील लोकांशी संबंध ठेवायला लावले. पुढे जे घडले ते खूप धक्कादायक, पाहून तुम्हालाही. नमस्कार मित्रांनो, प्रेम हा शब्द समोर आला की तेव्हा लोकांच्या मनात एक प्रेमळ भावना निर्माण होते. पण प्रेमाच्या नावाखाली जर अशी घटना पाहायला मिळाली ज्यामुळे तुमचा आत्माही थरथरात कापेल आणि कदाचित ही घटना कळल्यानंतर तुमचाही प्रेम शब्दावरून विश्वास उडेल. तर चला पाहूया काय हे संपूर्ण प्रकरण. स्वतःच्या गर्लफ्रेंडसोबत असे कोणी करू शकेल का? पाहून तुम्ही देखील चकित व्हाल. तुम्हाला सांगतो की जिस्मोफोशीच्या दलदलीतून थेट मरण पावलेल्या महिलेच्या परीक्षेने ब्रिटनमधील सर्वांनाच धक्का बसला आहे. इतकंच नाही तर तुम्हाला सांगतो की या महिलेला दररोज 20 लोकांसोबत झोपायला लावलं जात होतं आणि जेव्हा महिलेने या सगळ्यांना नकार दिला तेव्हा तिला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. एवढेच नाही तर कोरियाची परिसीमाही तेव्हा पोहोचली होती. तेव्हा या महिलेला सिगारेटचे चटके देण्यात आले. त्याचवेळी या गुन्ह्याचा सामना केल्यानंतर महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि तरीही महिलेला वाचवता आले नाही आणि आता या महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. प्रियकराने तिला वेश्या व्यवसायात टाकले. द सनच्या वृत्तानुसार महिलेने बीबीसीच्या एका डॉक्युमेंटरीमध्ये सांगितले होते की ज्या घरात तिला कैद करण्यात आले होते त्या घरात आणखी दोन मुली होत्या. अशा परिस्थितीत प्रत्येकाला त्यांच्या इच्छेविरुद्ध ग्राहकांसमोर सेवा दिली गेली आणि एका दिवसात त्यांना किमान 20 लोकांशी लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडले गेले आणि जेव्हा त्यांनी लैंगिक संबंध ठेवण्यास नकार दिला तेव्हा त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. आणि महिलेने सांगितले यावेळी तिच्या घरी अनेक नशेचे व्यसन करणारे लोक यायचे जे 5-6 तास तिथे राहून तिचे शोषण करायचे. आणि त्याचवेळी तिच्या मुलाखतीदरम्यान या महिलेने सांगितले की ती एका मुलाच्या प्रेमात पडल्यानंतर रोमानियाहून युकेमध्ये आली होती आणि नंतर वेस्ट मिडलँड्समधील फ्लॅटमध्ये कैद झाली होती. त्याचबरोबर अशी माहिती आहे की ब्रिटनमध्ये सेक्स वर्क कायदेशीर असल्याने तेच काम छोट्या घरांमध्ये केले जाते आणि इतर देशांमधील मुलींचे अपहरण करून येथे विकले जाते आणि त्यानंतर महिलांना नरकाचे जीवन जगावे लागते. या दलदलीतून बाहेर पडलेल्या महिलेने सांगितले की ती रोज 1000 पौंड कमवत असे, पण सर्व पैसे तिला विकत घेणाऱ्या लोकांनी काढून घेतले आणि प्रत्येक क्षणी तिच्यावर नजर ठेवण्यात आली की तिला स्वेच्छेने स्वतःचा मोकळा श्वासही घेता येत नव्हता. मित्रांनो, तुम्हाला ही घटना पाहून काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याजवळ कुठे असे प्रकरण घडत आहे का? असेल तर वेळीच सावध राहा.